रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अगोदर पुतळा सुशोभीकरणाचे काम पूर्ण करा, पुतळा दक्षता समितीचे महापालिका आयुक्तांना निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती प्रतिवर्षाप्रमाणे साजरी करीत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अगोदर मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरणाचं काम पूर्ण करावं, या मागणीचे निवेदन पुतळा दक्षता समितीने महापालिकेच्या आयुक्तांना दिलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष अभिजित आठवले आणि पदाधिकाऱ्यांनी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन दिलं आहे. दरम्यान प्रभारी आयुक्तपदी रविकांत अडसूळ यांनी नियुक्ती झाल्याबद्दल पदाधिकाऱ्यांनी अडसूळ यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा सुशोभीकरणाचं काम अद्याप अपूर्ण आहे, ते त्वरित पूर्ण करावं. महापालिकेने जयंतीसाठी विशेष निधीचा वापर करून जयंती उत्साही वातावरणात व थाटामाटात साजरी करावी, यासाठी दक्षता समितीचे पूर्ण सहकार्य राहील, अशा आशयाचं निवेदन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं आयुक्तांना देण्यात आलं आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष अभिजित आठवले, अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, भास प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, प्रमोद वायदंडे, शब्बीरभाई चिवलेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.